नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावतीमधील महात्मा फुले कोऑपरेटिव्ह बँक यामध्ये लिपिक पदाची भरती निघालेली होती आणि जी एकूण जागा होत्या सोळा आणि अंतिम तारीख होती अकरा सप्टेंबर. जर तुम्ही यासाठी अर्ज भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ या शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर अमरावतीमधील महात्मा फुले कोऑपरेटिव्ह बँकेत ही सोळा जागेसाठी भरती निघालेली होती. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी यासाठी अर्ज भरलेला आहे त्यापैकी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी फोन येत आहे. हो मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फोन पण येत आहे आणि त्यांना मेल पण येत आहे. तर फोन करून त्यांना सांगितलं जात आहे की तुमचा आम्हाला रजिस्ट्रेशन नंबर पाठवा, तुमचे डॉक्युमेंट्स पाठवा, तुमचं आधार कार्ड पाठवा. तुम्हाला पण अशा प्रकारचा फोन येऊ शकतो. तर अकरा सप्टेंबरपासून यासाठी बऱ्याचशा विद्यार्थ्यांना फोन पण आलेले आहे आणि विद्यार्थी तक्रार घेऊन आपल्यापर्यंत पण आलेले होते. तर त्यांनी आपला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे साईडवर. तर तुम्हाला या फोनबाबत काही शंका वाटत असेल तर खाली हा नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही नक्की संपर्क करायचा. तर आपल्या अमरावतीमधील बरेचसे विद्यार्थ्याला या ठिकाणी फोन आलेला आहे. जर तुम्हाला फोन आलेला असेल तुम्ही आपले डॉक्युमेंट या ठिकाणी पाठवू शकता. जर काही शंका वाटत असेल, काही फ्रॉडपणा वाटत असेल तर खाली त्यांचा हेल्पलाईन नंबर दिलेला आहे, त्यावर फोन करायचा आणि आपली शंका दूर करायची. तर काही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी फोन केलेला आहे, त्यांना सांगितलेलं आहे की फ्रॉडपणा काहीच नाही आहे, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, आम्हीच तुम्हाला या ठिकाणी फोन करत आहे. तुम्हाला असं काही जर शंका वाटत असेल तर खाली नंबर दिलेला आहे, खाली नंबरवर तुम्ही संपर्क करून आपली शंका दूर करू शकता. तसेच मित्रांनो, आपल्या अमरावतीमध्ये त्यांचं ऑफिस पण आहे, त्या ठिकाणी जाऊन पण तुम्ही आपली शंका दूर करू शकता. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.